Hampi, the timeless beauty, beauty of stones, stones who told the stories, stories that preserve the history, and the history which shaped ancient civilization and culture. तर हम्पी प्रवासाला सुरुवात करूया इथल्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि आयकॉनिक विरुपाक्ष मंदिरापासून. मंदिरं आणि हम्पी हे इथलं समीकरण बनलं ते इथे होऊन गेलेल्या पराक्रमी राजांमुळे. ती निर्माण करताना त्यांनी नेहमीच ती शिक्षणाची, व्यापाराची, राजकारणाची आणि इतर अनेक बाबी समोर ठेवून त्यांची केंद्र म्हणून निर्माण केली आणि आजच्या घडीला ती जागतिक वारसा म्हणून अजरामर झाली. अशा मंदिरांपैकीच एक म्हणजे विरुपाक्ष मंदिर. मंदिर फिरायला जाण्याआधी त्याचा थोडाफार अभ्यास केला असेल ना आपण, तर ती मंदिरं जास्त डोळसपणे पाहता येतात. आणि प्रत्येक खांबावरची किंवा मंदिर रचनेची जर आधीपासूनच माहिती असेल तर ही मंदिरं पाहायचा अभ्यासाचा आनंदही द्विगुणित होतो. हम्पीमध्ये जायचा विचार करत असाल तर विरुपाक्ष मंदिरात जाणं होईलच आणि त्यासाठीच हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, म्हणजे अप्रतिम मंदिर स्थापत्याची जादू तुम्हाला तिथे गेल्यावर जाणवेल. तर हम्पीमध्ये अनेक आक्रमणं झाली. जागतिक उलाढाली करणारं 14व्या शतकातील हे शहर, इथे बाजारातही हिरे मोती किलोने विकले जायचे. फार लांब नाही तर विरुपाक्ष मंदिराच्या अगदी समोर असणारा हा अच्युतराय बाजार आणि इथेच ती उलाढाल व्हायची. भरभराटीचं समृद्धीचं उदाहरण म्हणून विजयनगर याच कारणामुळे पंचक्रोशीत प्रसिद्ध होतं. तर असं हे शहर अनेक आक्रमणात उद्ध्वस्त झालं आणि मागे शिल्लक राहिल्या त्या या दगडांच्या पाऊलखुणा, मंदिराच्या भिंती आणि अर्धवट शिल्लक राहिलेली इथली शिल्प. त्यामुळे आजच्या घडीला विरुपाक्ष हे हम्पीतल्या अशा मोठ्या मंदिरांपैकी एकमेव मंदिर आहे जिथे देव पूजला जातो. नाहीतर विजय विठ्ठला मंदिरात विठ्ठल नाहीये ना हजाराराम मंदिरात राम. पण विरुपाक्ष मंदिराची एनर्जी एका वेगळ्या लेवलला मॅच करणारी आहे. शंकर महादेवांचं असणारं हे मंदिर, त्यांच्या तिसऱ्या नेत्राला उद्देशून ह्याचं नाव तयार झालं आहे. विरूपा म्हणजे डिफॉर्म आणि पाक्ष म्हणजे नेत्र किंवा डोळा. मंदिराच्या बाजूलाच असलेल्या हेमकूट पर्वतावर एकदा शिवशंकर ध्यानस्थ बसलेले असताना त्यांच्या ध्यानामध्ये कामदेवाने म्हणजेच मन्मथाने व्यत्यय आणला आणि म्हणून तिसरा नेत्र उघडून त्यांनी मन्मथाला भस्म केलं, अशी इथली आख्यायिका आहे. त्यामुळे इथे मंदिर आहे विरुपाक्ष, उजव्या बाजूला असलेला टेकडीवजा पर्वत आहे हेमकूट आणि मंदिराच्या डाव्या बाजूला असलेला हा भला मोठा जलाशय म्हणजे मन्मथ तीर्थ.
हेमकूट पर्वतावर असलेला हा मंदिर समूह मात्र विजयनगर साम्राज्याच्याही आधीपासून आहे. आता वळूया मंदिर स्थापत्याकडे. कोप्पलमधल्या फार मोठ्या क्षेत्रफळाच्या वर्तुळातून कुठूनही पाहिलं तरी नजरेत भरतं हे मोठं गोपूर. हे मंदिरच द्रविड शैलीमध्ये बांधलं आहे आणि कळसाऐवजी विमान किंवा गोपुरं ही या शैलीची खास ओळख. खास करून दक्षिणात्य प्रदेशात साऱ्या मंदिरात ही गोपुरं असतात. गोपुरं ह्यासाठी कारण ह्याचा आकार हा गोमुखासारखा असतो. विरुपाक्ष मंदिरात ही अशी दोन गोपुरं आहेत. अनेक मंदिरामध्ये तिथे कारकिर्दीत असणारे राजे आपल्या काळात अशा गोपुरांची बांधणी करत, त्यामुळे ती अनेकदा एकापेक्षा जास्त असतात. या इथल्या मुख्य गोपुराची उंची जवळपास 165 मीटर आहे आणि 11 मजली असणाऱ्या ह्या गोपुराचं नाव आहे बिसप्पया गोपूर. आता या मंदिराच्या निर्मितीचं आणि बहुतांश स्थापत्याचं श्रेय आहे राजा कृष्णदेवरायाचं आणि त्याने त्याच्या कारकिर्दीत बांधलेलं हे दुसरं गोपूर, ज्याला रायर गोपूर असं म्हटलं जातं. ह्या कृष्णदेवरायाचा कालखंड म्हणजे हम्पीचा गोल्डन इरा. त्याच्या कालखंडातच इथे अनेक मंदिरं बांधली गेली. हे सारं आहे कृष्णदेवरायाचं साम्राज्य आणि हे आहे त्याचं दगडात कोरलेलं वराह, तलवार आणि चंद्रसूर्य असलेलं राजचिन्ह. पहिलं गोपूर ओलांडल्यावर डाव्या बाजूला आहे सभामंडप आणि मंदिराचं स्वयंपाकघर. अर्थात ही त्या काळची रचना आहे जी आत्ताच्या काळी वापरात नाहीये, शिवाय उजव्या बाजूला असलेल्या पाणपोईच्या. त्यानंतर दुसरं गोपूर ओलांडून जेव्हा आपण आत प्रवेश करतो तिथून मंदिर रचना सुरू होते. समोरच आपलं लक्ष जातं अशा एका रचनेकडे ज्याला म्हणतात पंचपीठम. ह्या पंचपीठाची सुरुवात होते तीन नंदी असलेल्या मंडपापासून, ज्याला त्रिकालज्ञाननंदी असं म्हणतात. पहिल्याच गोपुरातून आत आल्यावर डाव्या बाजूला आपल्याला एक लहान त्रिमुखी नंदीची मूर्ती दिसते, जी अगदीच दुर्मिळ आहे. शंकराच्या तीन नेत्रांचं ती प्रतिनिधित्व करते म्हणून ती या मंदिरात आहे असं म्हटलं जातं. तर ती भग्न असल्यामुळेच तिची पूजा न करता ह्या मंडपात तिच्याऐवजी ह्या तीन नंदींची स्थापना केली आहे. तर त्यानंतर आहे ध्वजस्तंभ, बलिपीठम, इष्टसिद्धलिंग किंवा पद्मलिंगम आणि पाचवा आहे दीपस्तंभ. रंगमंडपाच्या अगदी समोर ह्या पंचपीठाची स्थापना केलेली आहे. तर त्याच्या मागे आहे गाभारा. ह्या रंगमंडपाला गिरिजा कल्याण हॉल म्हटलं जातं. हा हॉल सुद्धा कृष्णदेवरायाच्या काळातलाच आणि त्याचा उल्लेख कन्नड आणि तेलुगू भाषेचं संमिश्रण असलेल्या ह्या पुरातन शिलालेखावर केला आहे. इथून थेट गाभाऱ्यात जाण्याची परवानगी फक्त इथल्या राजघराण्यालाच आहे. पण आपल्यासाठी इथे खास काय आहे तर ह्या रंगमंडपाचं छत. पानं, फुलं, फळांच्या अर्कापासून रंगवलेली ही चित्र आहेत अगदी 500 वर्ष जुनी आणि त्यामध्ये चितारल्या आहेत मन्मथाच्या, दशावताराच्या तर कृष्णदेवरायाच्या राज्याभिषेकाच्या गोष्टी.
इथल्या स्थापत्याचा आणि एक खास नमुना हायलाईट करायचा झाला तर हे याली किंवा व्याल. 8 प्राण्यांच्या शरीरापासून बनलेला हा प्राणी दक्षिणात्य मंदिरामध्ये एखाद्या द्वारपालाचं रूप म्हणून प्रतीत केलेला असतो. रंगमंडपाच्या मागे आहे शिवाचा गाभारा. उजव्या बाजूला मन्मथ तीर्थाकडे जाणारा रस्ता आणि डाव्या बाजूला आहे लक्ष्मी, जिची गोष्ट मी मिनी व्लॉगमध्ये सांगितलीच आहे. आता जाऊया मंदिराच्या मागे. ही गोष्ट तुम्ही मिस केली तर त्या काळच्या विज्ञानाचा एक प्रत्यक्ष आणि एवढ्या वाईट परिस्थितीतूनही टिकलेला महत्त्वाचा पुरावा तुम्ही मिस कराल, आणि तो आहे बिसप्पया गोपुराची ही उलटी पडणारी सावली.
Oh my God.
मंदिराच्या मागे असणाऱ्या ह्या साळू मंडपामध्ये पिनहोल कॅमेरा मेथड जी एखाद्या प्रोजेक्टरमध्ये असते ते प्रिन्सिपल वापरून केलेला अजुबा आपल्याला पाहायला मिळतो. ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत इथेच असते. सकाळी ती काळी असते, दुपारी पांढरी, तर संध्याकाळी सोनेरी रंगात पाहायला मिळते. भारतीय ज्ञानप्रणालीच्या ताकदीचा हा एक फार मोठा पुरावा आहे. हाच काय, इथला प्रत्येक खांब, पायाखालची जमीन, सारं काही. गोष्टीरूपात इतिहास जतन करून त्या गोष्टी, त्या व्यक्ती, त्यांचे पराक्रम अजरामर करणं ही संकल्पना आजच्या पिढीला सुचणं हेच मुळी अवघड आहे. इथले दगड बोलतात. भग्न असल्या तरी शेवटचा श्वास घेणाऱ्या मूर्त्या त्यांचा प्राईम टाईममधला ऑरा सांगतात. इथल्या प्रत्येक कोपऱ्याला अर्थ आहे. इथल्या शिलालेखांनी पराक्रमाच्या गाथा जपून ठेवल्या आहेत आणि ह्या साऱ्यांमुळे ही मंदिरं जिवंत आहेत. तुम्ही जर कधी या मंदिरात याल तर हे कोपरे पाहायला विसरू नका. स्वतःमध्ये कहाण्या दडवून ठेवल्यात त्यांनी, त्या जाणीवपूर्वक पहा. मंदिरं श्वास घेतायत ते कान देऊन ऐका. अशी अनेक मंदिरं आहेत इथे. त्यांच्याही गोष्टी ऐकायच्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात लवकरच. Bye bye.